खरं आहे का खोटं आहे? आता अजून नाही किचकट आहे बरं का. तयार झाला काम, काय काय झाला काम, तो काम काय पुरा झाला नाही, काय नाही झाला? क्रोध. आता उलटा आहे काय, काम तयार झाला, काम पुरा झाला नाही का क्रोध तयार होतो. पण काम जर पुरा झाला, पुरा पुरा झाला तर ती गोष्ट वारंवार मिळावा असा लोभ तयार. साखळी पहा किती कठीण आहे. काम तयार झाला, पुरा झाला नाही, लगेच क्रोध झाला. पण काम पुरा झाला की लगेच मला ती गोष्ट वारंवार मिळावा असा लोभ तयार होतो. म्हणजे ती गोष्ट मलाच मिळावा असा लोभ तयार होतो. ऐका पुढे आता, ती गोष्ट याला जर मिळाली, ए पाहिजे ना, ठेवून दे बाटली काय, ए आणि लोभ तयार झाला तर माझ्यासारखा कुणीच नाही असा दंभ तयार होतो. बोला तुमचं काय मत आहे? आणि दंभ एकदा तयार झाला का हे मीच करावं असा अहंकार तयार होतो आणि माझ्यासारखा कोणीच नाही नाही अशी ईर्ष्या तयार होते आणि माणसाचं वाटोळं झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही अभ्यास करा महाराज, इतकी तळतळ येते कीर्तनात. 40% शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले, कोणीच बोलत नाही. इंदूरीकर बोलला का त्याची बातमी, इंदूरीकर बोलला का त्याची क्लिप. या जगात जो खरा बोलेल तो सकाळी नसेल, खरा बोलला का त्याचा बांबू उपटलाच. तुमचं काय मत? 1000 शिव्या रोज खाणारा माणूस हलक्या हाती, फक्त खरा बोलला. पुरी इंदुरीकरला शिव्या देतात. प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम, प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया, फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादमला का? प्यार क्या होता है तो लोग को पड़ता है, प्यार क्या होता है तो शिमल्याने पड़ता है, वो लोग खरं आहे का खोटं आहे? 40% शाळेतले पोरं मोबाईल गेले, मान्य आहे का तुम्हाला बोला? आणि 10% लोक शेअर मार्केटनं गेले. कीर्तनात 10% 10% लोक बसले शेअर मार्केटमध्ये पैसे गेलेले, माझ्यासमोर बसले. बापाने पाहिलं होतं 2 रुपयाला 36 रुपये. खरं आहे का खोटं आहे बोला? आणि तिसरी गोष्ट आहे, आज बापावर कर्ज नाही, पोरावर कर्ज आहे.
मान्य आहे का बोला? ए तुम्ही काहीच बोलत नाही. हे खरं आहे का खोटं आहे बोला? कर्ज बापाला करायचं, पोऱ्या मशाला आणायच्या आणि पोराची बाजू घ्यायला ही दीड शहाणी ही म्हणती 3 लाख म्हणजे काय नाही नाही, पण उद्या जर माझ्या दाद्यानं काही बरं वाईट केलं तर इष्ट तिला पा गाडी लावायची का? 10 गुंठे इका, पण दाद्याचं कर्ज फेडलं. दाद्या प्यायला लागला, बाप म्हणला आपला दाद्या प्यायला लागला, पिऊ द्या, तो काही काही पेत नाही. खरं आहे का खोटं आहे बोला? आणि आता त्याच्या पुढचं ऐकलं तर डोकं बंद होईल तुमचं. सांगू का पुढे जाऊ? सांगू का पुढे जाऊ? 100 पोरांमध्ये 93 पोरं दारू पितात. तुमचं काय मत आहे बोला? दारू न पिणं हा कमीपणा झालाय. जो दारू पित नाही त्याला लोक म्हणतात जीवनातला आनंदयुक्त आनंद. खरं आहे का खोटं आहे? आणि त्याचा परिणाम एक मिनिटात ऐका भारत, लई तळतळी, लई तळतळीनं ऐका. या 4 वर्षात कीर्तनात जगायची लाज वाटते महाराज. बाप जिवंत आहे, मुलगा गेला, गेला मुलगा. बापानं आयुष्यभर कष्ट केले, त्याला हे फळ मिळालं. बनियन मिळालं तर पलटी करून घातलं, हे त्याची चूक आहे. बायकोच्या गळ्यातले दागिने म्हणून त्याला मुलगा मोठा केला, ही त्याची चूक आहे का? या 4 वर्ष या 4 वर्षात महिला मंडळ मुली बापाच या 4 वर्षात एखादा माणूस तरुणपणात गेला महिला मंडळ आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ जाणारी पोरं उड्या हाणतात, हो उड्या हाणतात, उड्या उड्या हाणतात जाणारी पोरं. त्यांना काय माहिती माझा बाप गेला, त्यांना काय माहिती माझी आई विधवा झाली, आणि त्यांना काय माहित की माझ्या आईला विधवापणाचा डाग लागला. ती पोरं आईला विचारतात, आई आई माझ्या बाबाला बांधून कुठे चालवलं लोकांनी? सांग सांग आई सांग. आणि तीच पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला लोक का आंघोळ घालतात? आणि प्रेत पेटवलं सगळे लोक रडतात आणि ती पोरं हसतात. आणि हसणारी पोरं आईला विचारतात, आई पेटला माझा बाप, पेटला.
पेटवला माझा बाप. आई म्हणते, तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेला रे, तुझा बाबा देवा घरी गेला. ते पोरग पाठ करत सगळ्यांना सांगतं, माझा बाबा माझा बाबा देवा घरी गेला, माझा बाबा देवा घरी गेला. शाळेत इकडे बघ, शाळेतली पोरं म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय तुझा बाबा मेलाय रे, तुला बाबा नाहीये. ते पोरग घरी येतं ना आईला म्हणतं, आई मेलाय माझा बाप, मेलाय. धाडकन आईला चक्कर येते. या 3 वर्षात तिसरीची पोरं बापाच्या दहाव्याला आहेत, या 3 वर्षात स्तनातली दूध पिणारी पोरं बापाच्या दहाव्याला आहेत, आणि या 3 वर्षात पोटातली पोरं बापाच्या दहाव्याला आहेत. तुमचं काय म्हणणं? कसायाला काय देणं, दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे. बा इतकी नालायक अवलाद आहे ह्या बेवड्यांची, इतकी नालायक. भांडे विकून दारू पिणारे लोक आहेत, भांडे विकून लुगडे विकले आणि लुगडे दळायला गेला तर दळणच विकलं दळण. आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला परत ह्या गावात बोलवायचं नाही, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय म्हणतात. आणि लग्न जमवणारे दलाल नीट, लग्न जमावणारे दलाल नीट ऐका, दलाल. नवरदेव दारू पितो हे बैठकीत सांगा. माझं एक 45 मिनिटापूर्वी वाक्य होतं का, काही कर्मांना तात्काळ फळ आहे आणि काही कर्मांना थांबावं लागतं. इथं आपण 45 मिनिटापूर्वी होतो. आणि काही कर्म असे का ते भोगावेच लागतात, त्याला पर्याय नाही, त्याचं नाव प्रारब्ध आहे. आणि तो तुझ्या संचिताचा
भोगतो न घडे, भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे, भोगतो न घडे संचिता वाचोनी, संचिता वाचोनी, संचिता वाचोनी.
भोगतो न घडे, भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे, भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी.
करावे देवनी समाधान, करावे देवनी समाधान. हे म्हणवोनी मने, म्हणवोनी मने मानू नये खेदू, म्हणवोनी मने मानू नये खेदू, म्हणवोनी मने, म्हणवोनी मने मानू नये खेदू, म्हणवोनी मने मानू नये खेदू.
ही मानू नये खेदू, मानू नये खेदू.
आता यांना परत तीन शब्द आहेत, कर्म, संचित आणि प्रारब्ध. तर आज गायक वादक गुरुजन मंडपाले माईक सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ब्राह्मणे गुरुजींच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांचा सगळा परिवार, या परिवाराचं पहिलं कौतुक का करावं की गुरुजींच्या पवित्र कार्याची स्मृती त्यांनी 5 वर्ष जपली. आणि एवढा मोठा सोहळा पाहिल्यावर गुरुजी सुद्धा स्वर्गातून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांच्या मुलांनी जेवढा आज खर्च केला ते पैसे त्यांना 2 महिन्यात निघणार नाही, निघले तर माझ्याकडून घ्या. पण ही कीर्तन काळाची गरज. थोडं वाईट वाटतंय लोकांना. आणि खरं सांगू, आता गुरुजींच्या पाचव्या पुण्यस्मरणाला तरुण पोरांना मी एक वाक्य सांगणार आहे. सांगू का पोरांना? तुम्हाला लई राग येईल माझा. सांगू सांगू का? तुम्ही मला घोडा लावा, सांगू. तुम्ही मला शिव्या द्या, सांगू. आता मी आयुष्यभर शिव्याच खात आलो. पोरांनो, माझं वाक्य आज ऐका. या गुरुजींच्या मुलांचा आदर्श घ्या, आदर्श घ्या. शिक्षकाच्या मुलं आहेत पण डॉक्टर आहेत. म्हणून पोरांना एक वाक्य सांगतो गुरुजींना श्रद्धांजली वाहण्यासाठी. पोरांनो, तुम्ही आजपासून हे बाई केस कमी आहेत माझ्या अंगाची पोरांना, एवढी गावं पाहिजे. माझ्या इथे कीर्तन महाराष्ट्रात कोणी केले नाही. एका जन्मात कुणाला 10 जन्मात होणार नाही, मी एका जन्मात काढून टाकेन. तुमच्या पाया पडतो पोरांनो, आजपासून दंगली, मोर्चे आणि आंदोलन याच्यावर पडू नका. याच्यावर तुमचं काय म्हणणं? तुम्ही काहीच बोलत नाही, मला तुम्हाला काय म्हणायचं? याचं कारण आहे पोरांनो, हे लोकांच्या पेनात कॅमेरा. उद्या जर तुम्ही टपरीजवळ दिसले तर तुम्हाला माहीत नसेल, पोलीस खात्यातलं कोणी असलं तर सांगतील पोरानं त्याला 10 वर्ष शिक्षा आहे. आणि सगळ्यात वाईट आहे, आता त्याला जामीन नाही. तुम्ही जर 10 वर्ष आत गेले ना, जिंदगी संपली तुमची, तुमचं काय करता? आणि त्यातल्या त्यात तुम्ही तुमच्या आईबापाला जर एकटे असाल तर खानदानच संपलं.
तुमचं काय दुसरं कारण आहे पोरांनो, ही लोक फक्त वापरून घेतात, सीझन संपल्यावर सोडून देतात. आतापर्यंत दंगलींमध्ये फक्त गरीबाचेच आत गेले, मोठ्याचे कधी आत गेले नाही, मोठ्याचे कधी आत गेले नाही आणि मोठ्याचे कधी जाणार नाही. पण गरीबाचं गेलं मेल्याशिवाय राहत नाही. आणि अजून पोरांना समजून याचं कारण पोरांना, आज कोणतंही काम करायला पोलीस व्हेरिफिकेशन दाखला लागतो. जर दाखला चुकीचा मिळाला तर तुमचा कार्यक्रमच संपला, तुमचं काय. आणि तिसरी गोष्ट पोरांनो, या 4 महिन्यात कायदा इतका कडक झालाय, टपरी पेटवली नाही तुम्ही पण कॅमेऱ्यात जर दिसले ना आत गेले तर टपरीतलं नुकसान तुम्ही भरून द्यायचं आहे. म्हणजे जमिनीला गिराईक लागायची लक्षण आहे. आणि हे मी शेतकऱ्याच्या पोरांना का सांगतो, मी स्वतः शेतकरी आहे. चांगला कपाशीवर, तुरीवर, ऊसावर, कांद्यावर कधीच संसार होणार नाही. शेतकऱ्याच्या पोराला शेतीला जॉईंटच व्यवसाय करावा लागेल. तुमचं काय म्हणणं? याच्यावर कधीच ऊसावर, कपाशीवर, तुरीवर शेती होणार नाही. त्याला शेतकऱ्याने भाजीपाला नाही, गाडीगार विका, कुल्फी का, पाव विका, बटाटी का, काही करा, पण किराणा आणि भाजीपाला वरच्या वर सोडवा तरच शेतकरी वाचेल. माया 1.5 वर्ष मी लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली, काही खरं नाही, हेच खरं. पुरा काळा पडलो होतो वेगळा, अगोदरच काळा, पण रुपड्या नाही मिळाला. पोरांनो, पाव विकणं कमीपणा नाहीये, बोंबलत हिंडून लाचार जगणं कमीपणा. पाव विकणं पंक्चर काढणं काय कमीपणा, गाडीगार विकणं काय कमी. आणि मुलांना बिघडवण्यामध्ये 100% वाटा त्याच्या आईचा. पोरगा दारू पितो तुला माहित माहित नाही? माहित माहित नाही का तुला? तुझा पोरगा बाहेर जेवून येतो तुला माहित नाही? माहित नाही? तुझी पोरगी प्रेमात पडली तुला माहित नाही? नाही केवळ माहित शपथ तुला माहित नाही? पोरगी पळून गेल्यावर म्हणजे मला अंदाज आलता तू काय मामाला बसली तुझी. खरं आहे का खोटं आहे? समजा नाही. आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोरांच्या गाडीवर हिंडते, हा मग तिने वनस्पती शास्त्र घेतलंय ना, ती पर्यावरणाचा स्टडी करते.
तिला प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र आहे. या गोष्टी खऱ्या आहे का खोट्या आहे बाबा? आज गुरुजींना श्रद्धांजली वाहताना अजून 3 वाक्य सांगायचे आहे. सांगू? अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा, वेळ जपून वापरा आणि काहीच करू नका आणि कुणालाच घाबरू नका, काळाला घाबरा. काळ तुमचा बदला घेणार. हे मी 21 वर्षापूर्वी तुम्हाला कीर्तनात बोंबलत होतो, मजूर गाडीवरी आला. मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराला याजाला पैसे देऊन दिले. मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेऊन घेतली. मी बोंबलत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा घ्यावा लागेल वेळ आली. मी बोंबलत होतो हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटरे. मी बोंबलत होतो कमी बुद्धीचे माणसं गावकारबारी होती झाले. मी बोंबलत होतो पुरी पडून जातील गेल्या. आणि मी बोंबलत होतो पैसे देऊन बायको घेणार नाही. अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती. मी याला आहे पण इतका खरं बोलतो म्हणजे यालाच, कारण या जगात खरं पण तरी बी मुलांना डॉक्टर केलं, हीच खरी गुरुजींची श्रीमंती आहे. आणि दुसरी श्रीमंती आहे गुरुजींचा जो काळ असेल लहानपण. आणि पाया पडून सांगतो, गुरुजींच्या मुलांनी लोकांना एक दाखवून दिलं, मोठं व्हायला गरिबीची आडकाठी नाहीये, मोठं व्हायला जिद्दीची आडकाठी. शब्द नीट आहे का? मोठं व्हायला गरिबीची आडकाठी नाही. बाबा फी भरायला पैसे नाही, दप्तर क्लिअर नाही, याच्यामुळं विद्वान माणसं थांबतीत असं नाही. मान्य नीट आहे का माझं वाक्य? आपण शाळा शिकताना आपल्याला सगळ्या गोष्टी अनुकूल होत्या का? दप्तर होतं तर वही नव्हती, वही होती तर दप्तर नव्हतं. होतं का काही? सातवीपर्यंत पाटी होती, पाटी पाटी पाटी, तिला साठा नाही, नुसतं खापर होतं. खापराची पुडी तो म्हणून घरचे पत्र्याची घ्यायची. पत्र्याची पाटी अशी नमुना होती, थुका लावल्याशिवाय उठतच नव्हती. आणि तेव्हा आपण काय थुका एका बोटाला लावित नव्हतो, नाही तर मग डायरेक्ट पाठीवर थुकायचे. आपली दप्तराची पिशवी म्हणजे काय होती? खताची गोण. आणि तिच्यात काय दप्तर होतं का? कौथ, बोर, चिचा होते का? कमरेला काय पट्टे होते का आपल्या? गरगुट्याला लाकूड. भूक लागली का अड्डा चालवायचा, जेवला का अड्डा उठवायचा. होतं का नाही बोला? आणि अंडरपॅन्ट नगदी पोत नव्हती मला, अख्खा मोकळा कार्यक्रम केला.
तेव्हा पहिलं वड्याला पाणी राहायचं आणि आपण सगळेजण आंघोळीला कुठं? वड्यात, चड्ड्या वड्याच्या कडाला, आपण वड्या बाहेर यायचं, वाळूत पसरायचं, तापलं का परत पाण्यात. आणि तवर जर घरचे आले तर चड्ड्या वड्याला होती का नाही गरिबी आपण? आता ह्या कार्ट्यांना बाटलीतलं पाणी, आपण बाहेर तरी पाणी नाही होतो का लहानपणी? का असं पाणी, का असं काय आलं? कार्यक्रम होता आला का दगड सापडला, दगड नाही सापडला का थोडं मागं सरक, थोडं मागं सरक. खरंय का खोटं? माणसं डॉक्टरांनी हे दाखवून दिलं दोन्ही मुलांनी की गरिबी हा अडचण नाही, संस्कार चांगले असले तर माणूस कधीही मोठा होतो. नाही, आणि आता लोक म्हणतात गरिबी काय ती गरिबी, आता उगाच माईक हातात आला का लोक म्हणतात गरिबी दूर करायची. गरीब आहे कोण? बसलेल्यापैकी कोण माणूस गरीब आहे त्याला म्हणा बोटवर करतो. तुला मी इथं 2 मिनिटात श्रीमंत करतो. कोण गरीब? गरीबा इतकी दारू कोणीच घेत नाही, गरीबा इतकी कचेरीत गर्दी कोणचीच नाही, आणि गरीबा इतका मारामारीचा किडाच कोणाला नाही. काय ती दारू काय काय? आज गायक वादक गुरुजन मंडपवाले माईक सिस्टीमवाले सगळ्या मंडळीला धन्यवाद. त्यांच्या मुलांना उत्तम आयुष्य लाभो. एकदा प्रेमानं भजन करा.
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, जय विठ्ठल जय जय.
माऊली ज्ञानराज माऊली, जय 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 विठ्ठल. हा बोलिले लेकुरे वेडे वाकुडे वत्सरे करा,
अपराध महाराज
हे नाही विचारिला अधिकार म्या बोला.
अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वर रंग पाया परमेश्वर,
महाराज तुम्ही ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हात दुखायला लागला बघा.